आणि पहा हो, किती राज करते, त्यांच्या देशीच्या राज करते इथवर आले. निमंत्रण येत आहे माझं प्रतीक्षा करा.
जागू दांड्यावर नवरा कुणाचा येतो. जागू दांड्यावर नवरा कुणाचा येतो. त्याच्या करवल्या गो करवल्या नाजुक त्याच्या करवल्या गो करवल्या नाजुक साजुक, त्या निसल्या गो निसल्या पैठणी साड्या. त्या निसल्या गो निसल्या पैठणी साड्या, त्यांच्या डोकीमंदी कवरीच्या गोलेरा. बाई पैजण गो वाजती रुण झुण झुम झुम, त्या चालल्या गो चालल्या ठुम कुठं मुरडत, त्यांचे वराडी गो वराडी फेटे वाले, त्यांचे भाऊ बंध भाऊ बंध घोडे वाले. त्या दांड्यावर नवरा कुणाचा येतो, त्या दांड्यावर नवरा कुणाचा येतो.
तुझ्या पाकिया माझ्या तुला पायाचे छत्री जिवंत करतोय. अरे काका, सगळ्या झटपाक लागल्या दिसता म्हणजे बोलले होते का? लाजाची इतकी माणसं हो, लाजवाला का दिलंय मा? होय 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 होय, लाजवाला का दिलंय. काय झाला माहिती का? मी गेले शाल्याल शाल्याल हले शाल्याल हो. माझी दोन ना धोया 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 हो. एक म्हैस आणि एक येयो येयो आक आक हर, आक, येयो. काय झाला? मी गेलो शाळेत शाळेत गेलो आणि बसलोय मग खालपावरती खालपाल बसलोय आणि तितक्या दिलो होतो बाबलो मामा का होय, बाबलो बाबा काय लो आणि मायलो काय सांगता, ए मारत्या मारत्या रे, म्हणलं काय रे, काय बस काय बस बस. माय घ्याय टेन्शन आहे काय? माका वाटला काय खूप दिवस झाले मी आहो तळमाळावर तरी बस बस म्हटल्या आणि बस बस म्हटल्यार मी खुश बसान दिलोय. आणि मला जणू काय सांगू, माझ्याकडे इतक्या इतक्या ना पाणी शिल्लक लावलं या भल्या गेल्या पाणी आणल्यानंतर बरा कित्या वाईट बस वाईट बस. माका वाटलं काय ती हाणता, मायलो काय सांगता, माझी झोला येतं तवशा बस. तुमका सांगा असला तळम्याच्या मस्तकात गेली तोंडात मारतलय, पण शिया पाळांचे एक पोर साजवा वाटेक लागलोय. घराकडे येलोय, घराकडे येतोय तर काय आवाज माझी काठी घेऊन अशी उभी होती अशी. कित्या संध्याकाळ झाली, काळोख पडलो, घाला घेवचा ना. आता घाला घेवचा म्हणजे आऊस बापाचा ए पोया किती वेळ झाला तुका, अजून तू घरात येऊ नाही. गे आवशी झोलाची चलतली. शिळापानाने सांगू लागली, राजांच्या चळवाचा ना लगीना, त्यांच्या चळवाचा स्वयंवरा. मी ती काय सांगतोय, अगे ते राजाचे, त्याका माका काय करूचा, त्यांचा स्वयंवर त्यांच्याकडे, ह्या कोण माका देताला? अरे जातली सगळे येतले, तुझ्या पण जा. इतक्या सांग तू क्षणी ह्यो गुलाम काय पाठी भरता लगेच गेलो, उडी मारल्या ती पावण्या टायमार. पावण्या टायमार लिलो, पावण्या टायमार लिलो कित्या लग्नाक जावचा बायलेक काहीतरी घेऊन व्हायला नको. मला त्या संख्याच्या दुकानात काय नाही, पण फुले गेलो, फुले गेलो तर एसटी थांबना. पिंट्या दादाला सांगल्या, ए मारत्या तुका मी सोडतोय पुलाला. पिंट्या पुलाला सोड, पण 200 रुपये देवते लागतील तुकाच. पिंटो काय सांगायचो त्याला माहित ना, 5 मिनिटाभर याक पंक्चर घालतोय तुका पैसे देतोय.
म्हटला काय बाबा तुझा पंक्चर घाल पण पैसे दी. माझ्या गल्यात 200 मागलं, 150 दिले. शिरापडांचे 150 तर 150. 150 रुपयात काय बोलूचा? पाहिजे एक ना हो बघा हो तो असो ना झाकपाक पोलको घेतलोय. समजला का? ह्यो का माझ्या गल्यात तर ह्यो बघा. आता बाईल कशी आ झाली आ माझ्या आणखी अशी आ मी माझ्या गल्यात तर बघूक नाही, पण ऍडजस्ट करून घेतलंय. लाजांका चालूता घेताला ऍडजस्ट करून. आणि ह्या बघा शाली आणलंय शाली, पण काय माहिती आहे शाली फाटकी आ. कित्या शाली घेऊक नाही, 150 रुपयाचो पोलकोच घेतलंय. शाली काय केलंय माहिती आ? बापू मामाच्या घराच्या घराकडे गेलोय, नांगीर टाकलेली होती, उचलले वाटेक लागले. कित्या पैसे नाही माझ्याकडे. आणि फाटकी शालीचा महत्व तुमका माहिती हा. हालीचे बायका ना पदर असो घेतो असो तो असो शिस्तीत राहा होय म्हणून ती फाटकी शाली घेतलं माहिती हा. आता काय झाला, गंमत मोठी सांगते तुमका, ह्याच्यापेक्षा मोठी गंमत झाली हो. मी ना नित्य नियमाप्रमाणे ह्या काळा झाला ना तुझ्या मागी खूप खूप म्हणजे हसतालाच तुम्ही गजाला. कशी माहिती हा? आता राजांच्या दरबारात मी इलोय पण ते बिचारे खोळंबले असतले, पण जाता जाता वाईट सांगते तुमका वाईट हा. काय जावचा काय जावचा माहिती हा? मी या झोला आणलोय, झोला वाटेल सोडलोय. आवशी माका वाटला आवशी माझी झोला बांधतली. तिला काय बोलूचा आता रोज कसो मी झोला बांधतोय. बोलो बोल आता आवशीन बांधले, मी काय बोलूचा? आवशी माझ्या जंयसर लेलो बांधाक होयो ते म्हैस बांधल्यान आणि ते म्हैस बांधाक होय ते लेलो बांधल्यान. ह्या गुलामाक कशा समजताला? राजांच्या लग्नाक सकाळी चेडवाच्या स्वयंवराक जावचा, झोप खंय लागता रात्रभर, तसोच कडकड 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 काढलंय. सकाळी उठलं, राजांच्या दरबाराकडे लेले इलो थांबा हो, पण लक्षात ठेवा, जरी राजांचो मी घर जावय झालो तरी घर जावय जावचोय ना. कित्याक लेल्याचो आवाज दिलो तो बघा. होय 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 जावचोय ना. काय सांगूचा सकाळी उठलोय, थंड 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 पाण्याची आंघोळ केलोय. कित्याक कधी आता लगीन करतोय. आणि लगीन म्हणजे काय मला माहिती ना, थोडाफार माहिती होता. तर तुमकाच सांगतलंय थोड्या वेळान, आता नाही सांगतोय. गंमत काय जावची, सकाळी उठलोय, आंघोळ केलोय, तांबयो घेतलोय, आवशीक माझ्या हाताक लागला हो. आवशीक दूध चालू येवचा नाही. मला मी काय केलं, स्वयंवराक जावच्या आधी दूध काढूया आणि स्वयंवराक जाऊया. लाईट लावतोय तर लाईट नाही. म्हटलं शिलापानाने माझी म्हैस ती उभी लावतली. गेलोय, तांब्यातला पाणी घेतलोय, फसा फसा पाणी मारलंय मग. त्याका बरा वाटला, थंड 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 वाटला. तो गेलो, गप लावलो, गप लावलो आणि बोलतोय तर का त्या गुलामान पटकन मारून दिला मग. डोळ्यात फोडून टाकल्या माझं माहिती हा. किती का तो गेलो, तो गेलो, म्हस लावली बाजू आणि गेलो लावलं काय आपल्या तो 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 आवश्यक न सांगता वाटेक लागले. आता इलय गय राजांच्या दरवाजापर्यंत इलय. तर तुमका गंमत सांगतोय काय झाली ती. माझा यात लगीन झाला, समजला? माझ्या यात लगीन झाला. मी या तुमच्याच मनात सांगतोय, राजांच्या कानापर्यंत सांगू नको. काय काय झाला? पहिली बायको सांगतोय हो, पहिल्या बायकोची गंमत मोठी आहे. सांगतोय काय झाला. एकदा ना मोठो म्हणजे मोठो लोक इलो, मोठो. त्या लोकात ना माझी आई मेली. आई मेली मला मी काय करूचा, भरपूर टेन्शन झाला. मला काय घे माझ्या आई, घे माझ्या आई बोमाटतोय. बोमाटतोय तर का सगळे चार बाजूचे लोक गोळा झाले आणि कसे करतात, राया नको, राया नको, राया नको. कित्या तर मी तुमची आई असय, तुमची आई असय. बरा वाटला त्या काही धड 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 कुठा होता ना, शांत झाला. थोड्या दिवसात गंमत काय, आठवलो गेलो आणि माझा भाव मेलो मो. आता माझा आधारस्तंभ माझा भाव, तो मेल्यावर मी काय गप रवतलोय, मी अजून टाळो पडलोय. रे भावा रे, रे भावा रे.
दादा काय जाऊचा, एक प्रदीप लावले की सगळे इले आणि बाजू घेतो आणि माका सांगतो, लाला नको, लाला नको, आम्ही असो, आम्ही असो. खोलो बोल मला वाटला. गुलाम माणूस काय सांगू त्या वाल्या गलत चालू. 15 एक दिवस झाले आणि ज्या बायको आम्हाला माझा पुण्या गोविंदान संसार चालू होतो, कोरोना काय नाही होती, बोला बोला आमका अजिबात नाही होती, पण संसार आमचो मस्त चाला होतो. आणि त्या कोरोनात मोठो महाभयंकर कोरोना झालो.